रोगाचं ओझं घेऊन जगतोय आपण. समजा चार पाच जण फिरायला गेले आणि सगळ्यांनी तुमच्या डोक्यावर ओझं दिलं, सांभाळ, तुम्ही ट्रिप एन्जॉय करू शकाल का? त्याप्रमाणे आज आम्ही रोगाचं ओझं घेऊन फिरू राहिलेलो आहे. नाही, मला बीपी आहे, मला हा त्रास आहे, मला डायबिटीज हे चालत नाही, मला थायरॉइड आहे, मला अमुक चालत नाही. अरे किती दिवस लाड चालवले? अरे पंधरा दिवसाच्या रसा आहारामध्ये तुम्ही जर मोकळे होणार आहात तर करून तर पहा, आयुष्यामध्ये ट्रॅक बदलून तर पहा. म्हणून सांगतो, हा रस्ता जो आहे हा दिव्य आहे. फक्त सुरू करताना एकच डोक्यामध्ये ठेवायचं, पूर्ण अनन्य भावाने सिस्टम चालू करायची, कारण ही भगवंताची आहे. गीतेत सांगितलंय भगवंतांनी, अनन्य चिंतयंतो माम ये जना पर्युपासते तेषां नित्यभियुक्तानां योगक्षेमं वहाम्यहम्. अनन्य भावाने जर तुम्ही कराल तर तुम्हाला रिझल्ट येईल. पंक्चर होऊन कराल तर रिझल्ट नाही भेटणार. श्रद्धा हवी त्यासाठी. अनन्य म्हणजे करू का नको, होईल का नाही, हे डोक्यातनं काढा. अनन्य म्हणजे होईलच, करीलच, कारण देव त्यालाच मदत करतो जो हिंमत दाखवतो. हिम्मत मर्दा तो मदत खुदा. याला सवय नाही लागत रसा आहाराला, मनाची तयारी लागती.